Swati Bhoir या यूट्यूब चॅनलवर तुमचे सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला घेऊन चालली आहे वाशी मार्केटला. तर चला व्हिडिओला आपण सुरुवात करूया. पण त्या अगोदर जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, बेल आयकॉन आहे ते हिट करा, त्यामुळे मी जे नवीन नवीन व्हिडिओ अपलोड करते त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी येईल आणि तुम्ही माझ्या चॅनलचे व्हिडिओ सर्वात आधी पाहू शकता. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर वाशी मार्केटमध्ये पंधरा ऑगस्टसाठी लहान मुलांना लागणाऱ्या ट्राय कलरच्या टी शर्ट आलेल्या आहेत. तर यांच्या प्राइजेस काय आहेत? तर शंभर रुपयापासून स्टार्ट होत आहे. तर तुम्ही कॉटनचे टी शर्ट घेता ट्राय कलरमध्ये तर दीडशे रुपये प्राईज आहे आणि जर नॉर्मल जो सॉफ्ट कपडा येतो त्यामध्ये तुम्ही टी शर्ट घेता तर तुम्हाला फक्त आणि फक्त शंभर रुपयात ही टी शर्ट मिळणार आहे. तर चार आणि पाच वर्षाच्या मुलांची प्राईस जी आहे टी शर्टची ती दीडशे रुपये आहे आणि एकदम लहान मुलांच्या तुम्ही टी शर्ट घेता तर ती शंभर रुपयात मिळणार आहेत. तर यामध्ये व्हरायटी पण खूप आलेले आहे. टी शर्ट आहेत, फ्रॉक आहेत. तुम्ही व्हिडिओमध्ये जसे पाहता तर प्राइजेस प्रत्येकाच्या वेगवेगळ्या आहेत, कारण साईजनुसार प्रत्येकाची प्राईज ही चेंज होत असते. कारण लहान मुलांच्या ज्या प्रा टी शर्ट आहेत त्याची प्राइजेस कमी आहेत, शंभर रुपयात तुम्हाला मिळू शकते. पण मोठ्या मुलांच्या जर तुम्ही पाच वर्षाच्या वरती मुलांच्या टी शर्ट घेता तर तुम्हाला दीडशे रुपयापासून स्टार्टिंग प्राईस मिळेल. तर यामध्ये व्हाईट कलरमध्ये फक्त तुम्हाला व्हाईट कलरमध्ये हवा असेल ट्राय कलरमध्ये तर तुम्हाला तेही मिळून जाईल. आणि त्यानंतर जर तुम्हाला फक्त आणि फक्त ट्राय कलरमध्ये टी शर्ट हवी असेल तर तेही मिळून जाईल. तर मुलींचे पण खूप छान असे ट्राय कलरमध्ये फ्रॉक आलेले आहेत, तर तुम्ही तुमच्या मुलांसाठी पण ट्राय करू शकता. आणि तुम्हाला जर ओढण्या घ्यायच्या असतील, जर तुम्हाला तुमच्या स्वतःसाठी जर तुमच्याकडे व्हाईट कुर्ता किंवा व्हाईट ड्रेस आहे आणि तुम्हाला पंधरा ऑगस्टसाठी जो येणारा आपला इंडिपेंडन्स डे आहे त्यासाठी तुम्हाला जर व्हाईट कलरचे कलरचे ड्रेस घालायचे असतील किंवा कुर्ता घालायचा असेल आणि त्याच्यावर मॅचिंग म्हणून आपल्याला जर ट्राय कलरची ओढणी लावायची असेल तर ती पण यांच्याकडे शंभर रुपयात आहे, तीही तुम्ही इथून घेऊ शकता. तर यांचा ॲड्रेस काय आहे तर सेक्टर पंधरा सोळा मार्केट. जर तुम्ही सेक्टर पंधरा सोळा मार्केटमध्ये येता, जिथे संध्याकाळी कपडा मार्केट भरतो आणि सकाळी मच्छी मार्केट असतो, तिथे वाशीच्या या मार्केटमध्ये सर्व गोष्टी तुम्हाला एकाच जागी मिळून जातील. आणि यांच्याकडे खूप छान अशा व्हरायटी ट्राय कलरमध्ये आलेल्या आहेत. तर कुर्तीज पण लहान मुलांच्या आलेल्या आहेत. त्यानंतर तुम्हाला ओढण्यांचे वेगवेगळे पॅटर्न पाहायला मिळतील ट्राय कलरमध्ये. फक्त व्हाईट ओढणी हवी असेल तीही मिळून जाईल आणि फक्त व्हाईट कुर्ते हवे असतील तेही मिळून जातील. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, त्यामुळे मी जे नवीन नवीन व्हिडिओ अपलोड करते त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी येईल आणि तुम्ही माझ्या चॅनलचे व्हिडिओ सर्वात आधी पाहू शकता. तर हे बघा, पंधरा ऑगस्टसाठी आपण जे आपल्या लहान मुलांना बॅच वगैरे किंवा झेंडा वगैरेचं स्टिकर लावतो, तर यामध्ये पण खूप साऱ्या व्हरायटी आलेल्या आहेत. तर बांगड्या पण आलेल्या आहेत ट्राय कलरमध्ये. तर बांगड्यांची प्राईस पन्नास रुपये आहे. आणि जर तुम्ही झेंडा घेता जो स्टिक करायला लागतो, तो स्टिक करणारा झेंडा आहे तो तुम्हाला फक्त आणि फक्त दोन रुपयात मिळणार आहे. आणि जुन्या पुराण्या पहिल्या अगोदर आपण यूज करायचो जे टाचणीने लावायचे, आता टाचणीचा हा झेंडा येत नाही, तर हुक असतं, सेफ्टी पिन आहे, त्याला डायरेक्टली आपण अटॅच करू शकतो आपल्या ड्रेसला किंवा टी शर्टला, असा झेंडा तुम्ही लावू शकता. त्यानंतर हातामध्ये घालण्यासाठी बँड आहे, त्याची प्राईस चाळीस रुपये आहे. आणि त्यानंतर जे सेफ्टी पिन आपण लावू शकतो, फ्लॅग अटॅच असतो त्याला, तो तीस रुपयात तुम्हाला मिळून जाईल. आणि दहा रुपयात पण वेगवेगळी प्राईज तुम्हाला मिळून जाईल. तर दहा रुपयात एकदम छोटासा फ्लॅग आहे आणि जर एकदम मोठा बॅच हवा असेल तर तुम्हाला तीस रुपयात मिळून जाईल. आणि जे कापडी फ्लॅग आहेत ते तुम्हाला पन्नास रुपयात मिळून जातील. तर अशा प्राइजेस आहेत. तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.